नमस्कार मित्रांनो, कला विश्वामधून एक दुःखद बातमी समोर येत आहे. कॅन्सरमुळे लोकप्रिय अभिनेत्याचं दुर्दैवी निधन झालेलं आहे. तर एवढंच नाही तर त्याला उपचारासाठी पैसे देखील नव्हते. निशा और उसके कजिन्स या मालिकेतील भूमिकेमुळे ओळखला जाणारा टीव्ही अभिनेता विशू राघव यांचे सोमवारी निधन झाले. अभिनेत्याचं खरं नाव वैभव कुमार सिंह राघव होते. विभूने मुंबईत उपचारादरम्यान अखेरचा श्वास घेतला. त्याला चौथ्या टप्प्यातील कर्करोग होता. त्याच्या निधनाने संपूर्ण कलाविश्वाला मोठा धक्का बसलेला आहे. विशू राघव हा टेलिव्हिजन इंडस्ट्रीमधील एक प्रसिद्ध चेहरा होता. त्याने निशा और उसके कजिन, सावधान इंडियासह अनेक शोमध्ये काम केलं होतं. 2022मध्ये त्याला कोलन कॅन्सरचं निदान झालं. नंतर त्याने इंस्टाग्रामवर या आजाराच्या उपचारादरम्यानचा आपला प्रवास चाहत्यांसोबत शेअर केला. विशू राघववर मुंबईतील नानावटी रुग्णालयात उपचार सुरू होते. त्याच्या मृत्यूच्या काही दिवसाआधी अभिनेत्री सिंपल कोल, अदिती मलिक आणि इतरांनी सोशल मीडियावर त्याच्या उपचारासाठी आर्थिक मदत मागितली होती. विभूच्या निधनानंतर सिंपल कोलने इंस्टाग्राम स्टोरीमध्ये एक पोस्ट शेअर करून श्रद्धांजली वाहिली. कॅन्सरमुळे विशू राघवचं दुर्दैवी अंत झालं.